बळीराजा स्पेशलमध्ये डाळिंब स्पेशल या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, डाळिंब शेती तर सर्व करतात, परंतु काही शेतकरी अगदी कमीत कमी खर्चात डाळिंबाचे विक्रमी उत्पादन घेतात आणि त्यांच्या पंचक्रोशीतील शेकडो शेतकऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण करतात. अशाच एका युवा प्रगतशील शेतकऱ्याला भेटण्यासाठी आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यामधील अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील विश्वप्रताप सुनील शेळके यांना. अंबड तालुक्यातील डोमेगावमध्ये पाणी कमी आणि काळी कसदार जमीन, अशा जमिनीत सर्वसामान्य शेतकरी कापूस, सोयाबीन सारखी पिके घेतात, परंतु ह्याच कसदार काळ्या जमिनीत शेळके सरांनी डाळिंबाचे गुलाबी स्वप्न फुलवले. टप्प्याटप्प्याने लागवड करत आज त्यांच्याकडे 6,500 डाळिंब रोपांची बाग आहे. त्यापैकी चालू वर्षी 1000 डाळिंब झाडांवर बहार धरलेला आहे. त्यामधून त्यांना 80 लाख रुपयांचे उत्पन्न मिळणार आहे. मित्रांनो, डाळिंब फळबागेत तेल्यामुक्त डाळिंबाचे विक्रमी उत्पादन आणि ते सुद्धा अगदी कमीत कमी खर्चात आणि काळ्या कसदार जमिनीत ते घेत आहेत. जैविक, सेंद्रिय, रासायनिक यांचा योग्य वापरामुळे त्यांनी डाळिंब शेती 100% यशस्वी केली आहे. आज डोमेगावच्या पंचक्रोशीतील शेकडो शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करून त्यांच्या सुद्धा बागा त्यांनी 100% यशस्वी केल्या आहेत. चला तर मग पाहूया आपण त्यांच्या या 100% यशस्वी डाळिंब शेतीचे रहस्य.
मित्रांनो, सबस्क्राईब करा baliraja Special यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
शेळके सर नमस्कार.
नमस्कार.
शेळके सर, तुमचा पारंपरिक शेतीचा अनुभव काय होता आणि घरच्या वडिलोपार्जित शेतीमध्ये नेमकी कोणती पिके घेतली जायची?
खरं तर ज्यावेळेस मी शेतीकडे वळालो त्यावेळेस मला शेतीचा हा अनुभव काहीच नव्हता. त्यावेळेस मी लॉकडाऊनच्या पूर्वी आकाशवाणीला निवेदक म्हणून मी पार्ट टाईम जॉब करायचो. त्यानंतर लॉकडाऊनची परिस्थिती संपूर्ण देशावरती आली आणि त्यानंतर माझं पदार्पण शेतीकडे झालं. लॉकडाऊनमध्ये काहीतरी करावं, फावला वेळ कसा तरी घातला पाहिजे, त्यासाठी आपण काय करावं, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करावे, त्यासाठी डाळिंबाची निवड केली. तसं आमच्याकडे पारंपरिक शेती यामध्ये कॉटन व ज्वार आणि तूर हे प्रमुख शेतकऱ्यांचे पीक आहे. पण या पारंपरिक शेतीतनं आर्थिक भार किंवा आर्थिक नफा हा मिळत नसल्यामुळं आपण डाळिंब या शेतीकडे वळण्याचा प्रयत्न केला आणि तिथं आपण डाळिंबाची सुरुवात केली.
डाळिंब लागवडीचा निर्णय घेताना स्थानिक परिस्थिती आणि लोकांचा प्रतिसाद, त्याच्यामध्ये घरच्यांचा प्रतिसाद कसा होता?
खरं तर स्थानिक वातावरणामध्ये किंवा स्थानिक परिस्थितीमध्ये डाळिंब लावणं हे खरं तर माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंजिंग होतं, कारण की संपूर्ण कॉटन बेल्ट होता आणि 2019 पूर्वी डाळिंबाचे हाल हे खूप मोठ्या प्रमाणावरती झाले होते. त्यानंतर सगळ्यांना विरोध करून डाळिंब लावणं हे माझ्यासाठी खरं तर सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. आणि सगळ्यात पहिले आपण लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस निर्णय घेतला डाळिंब लावायचा, त्यावेळेस आपला तो मोठा जो आपला प्लॉट आहे त्याची लागवड केली. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 6 महिन्यानंतर दुसऱ्या प्लॉटची आपण लागवड केली आणि आता लेटेस्टमध्ये आपण आता ही नवीन आपली लागवड इथे केलेली आहे. खरं तर या एरियामध्ये हा दुष्काळी पट्टा आहे, पाण्याचा उपलब्ध असा सोर्स नाही, त्यामुळं आपण वॉटर स्टोरेज टँक म्हणून आपण नवीन शेततळेसुद्धा इथे उभारणी केली आहे. यातनं आपल्या पूर्ण शेतीला पाणी दिलं जातं. तसंच या एरियामध्ये मराठवाड्यामध्ये हा अवशनग्रस्त भाग असल्यामुळं लाईट, पाणी या दोन व्यवस्था नाहीत, त्यामुळं आपण बायलकमध्ये सोलारची सुद्धा व्यवस्था ही केलेली आहे. आणि संपूर्ण शेती ही आधुनिक पद्धतीनं कशा पद्धतीनं करायची हेच नियोजन आणि हेच ध्यास ठेवून आपण या ठिकाणी शेतीकडे वाटचाल करत आहोत.
शेळके सर, आपण डाळिंबाची किती रोपांची लागवड केली, कोणती व्हरायटी लावली, लागवडीचं अंतर किती ठेवलं आणि जी व्हरायटी लावली ती व्हरायटी लावण्यामागचं कारण काय?
आपण सगळ्यात महत्त्वाचं इथे 1000 रोपांची या प्लॉटमध्ये लागवड आहे. हिचं अंतर आहे 14 बाय 9चं आणि 14 बाय 9 मध्ये आपण भगवा या व्हरायटीची निवड केली आहे. भगवा ही व्हरायटी सगळ्यात एक्सपोर्टला चालणारी आणि सगळ्यात वजनदार, शायनिंग आणि आकर्षक असलेलं फळ, जिची विदेशात मागणी जास्त आहे, त्यामुळे आपण भगवा ह्या व्हरायटीची डाळिंबाची लागवड केली.
काळ्या मातीत डाळिंब फळ उत्पादन शक्य नाही असं म्हटलं जातं, परंतु तुमची तर डीप ब्लॅक सॉइल आहे. ह्या काळ्या मातीमध्ये तुम्ही डाळिंबाचं उत्पादन कशा पद्धतीने शक्य केलेलं आहे?
अगदी बरोबर आहे. डाळिंब हे एक डोंगराळ भागामध्ये असणारं पीक आहे. ते शक्यतो काळ्या जमिनीमध्ये ते कमी प्रमाणावरती येतं. त्याला मर सारखा, मुळी चॉकअप सारखा हा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु आपली डीप सॉईल असताना सुद्धा आपण 5 वर्षामध्ये एकही झाड विल्टिंगनं आणि मुळी चॉकअपनं इथं गेलेलं नाहीये. त्यासाठी आपण रेग्युलरली प्रॅक्टिस ह्या वेगळ्या करतो. शेणखताचा अतिरेक वापर असेल, जैविक जीवाणूंचा वापर असेल, पाणी नियोजन असेल, कमीत कमी पाण्यामध्ये उत्पादन काढण्यासाठी डीप सॉईल ही सगळ्यात उत्तम हा सोर्स आहे. त्यामुळं डाळिंब हे काळ्या जमिनीत येत नाही हा जो समज आहे हा तरी माझ्या मते आणि माझ्या प्लॉटच्या हिशोबाने कदाचित मला चुकीचा वाटतो. डीप सॉईलमध्ये सुद्धा डाळिंब हे अतिशय उत्कृष्ट प्रमाणावरती येतं, फक्त त्यासाठी नियोजन तुमचं परफेक्ट असलं पाहिजे.
शेळके सर, तुमच्या डाळिंब बागेमध्ये तेल्याचा कुठेही प्रादुर्भाव दिसत नाही, तर ह्या तेल्यापासून नियंत्रण करण्यासाठी तुम्ही कोणतं तंत्र वापरलेलं आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर डाळिंबामध्ये तेल्या हा सगळ्यात प्रमुख समस्या आहे. आज जर शेतकरी सगळ्यात जास्त घाबरत कशाला असतील तर तेल्याला. आपल्या प्लॉटला 6 वर्ष होऊन आजही एकही स्पॉट, सिंगल स्पॉट सुद्धा आज आपल्या बागेवरती दिसत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं नियोजन जे आहे, तुम्हाला सेंद्रिय खतांचा सर्वात जास्त वापर या बागेसाठी करावा लागतो. त्यानंतर दुसरं विशेष तिथं काम आहे की तुम्हाला जे आपण वॉटर सोल्युबल जे प्लॉटला देतो, जे विकनेस म्हणून झाडाचं काम करतं, ते तुम्हाला प्रथमतः तिथं बंद करणं आहे. त्यानंतर तिसरं काम जिवंत जीवाणूंचा ऑर्गॅनिक कल्चर असेल, तुमचं जैविक बुरशी असेल, तुमचं सोडोबॅसिलस असेल, त्यानंतर तुमचं अपटेकिंग कॅपॅसिटी, जे झाडाला बॅक्टेरिया आपण देतो, ज्यांना ड्रिपमधनं ज्या बॅक्टेरिया देतो, झाडाची ग्रोथ, झाडाची मुळी चालू राहिली, झाडामध्ये जर स्टोरेज योग्य असेल तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचा तेल या ठिकाणी अटॅक करत नाही. जसं आपण कोविडमध्ये जो आम्ही अनुभवलं की जर तुमची इम्युनिटी जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला कोविड त्रास देत नाही, ही सेम प्रोसिजर मी या झाडावरती वापरली. झाडाच्या इम्युनिटी सिस्टमला किंवा झाडाच्या ग्रोथसाठी जसं आपल्याला जेवणासाठी ज्या गोष्टी लागतात, पंचपक्वान्न लागतं, तसं आम्ही झाडासाठी ते खाऊ घालतो, परंतु त्याचं खाण्याचं माध्यम वेगळं आहे. आपण त्या माध्यमातून त्याला अन्न पुरवतो, त्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा प्रादुर्भाव आपण सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती करतो आणि शेणखत हे सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती देतो. त्यामुळे आज एवढ्या 6 वर्षाच्या काळामध्ये विल्टिंग असेल, मर असेल आणि पिनहोल असेल, ही एकही समस्या आज आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत नाही. यासाठी तुमचं नियोजन परफेक्ट असलं पाहिजे. बाग तुटल्याच्या नंतर रेस्टमध्ये जे कामं करायचे आहेत ते रेस्टमधले जर कामं कंप्लीट केले तर तुम्हाला शक्यतो त्याला हा त्रास देत नाही आणि जरी तुमच्या बागेमध्ये तेल्या आला तर तो जाग्यावरती स्टॉप राहतो, तो त्याचा तुम्हाला काहीच प्रकारे नुकसान करत नाही. ही खरी गोष्ट.
तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे जीवाणूंचा वापर तुम्ही केला, परंतु इतक्या कमी वयामध्ये सुद्धा तुम्ही डाळिंब शेती यशस्वी केली आणि त्याच्यामध्ये जीवाणूंचा योग्य वापर केला, तर याचं तुम्हाला मार्गदर्शन कुठून मिळालं आणि जीवाणूंचा वापर कशा पद्धतीने आपण केलेला याचा आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
हो हो हो. सर, काही ज्यावेळेस डाळिंबाची लागवड केली आणि मी स्वतः डाळिंबाबद्दल स्टडी करत असताना मला एक गोष्ट निदर्शनात आली की डाळिंबाला जीवाणूंशिवाय किंवा ऑर्गॅनिक शिवाय डाळिंबाला भविष्य नाही आणि रासायनिक शिवाय आपण त्याला उपजवू शकत नाही किंवा आपण त्याला तयार करू शकत नाही. त्यावेळेस मला अण्णासाहेब पाटील साहेब यांची माझी ओळख झाली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं आपण ट्रायको असेल, सुडो असेल, सुडोबॅसिलस असेल, व्हॅम असेल आणि मायकोरायझ असेल या जीवाणूंचा या बागेवरती भरपूर प्रमाणामध्ये वापर केला आहे. बागेवरती जे लस्टर दिसतंय तर ते आपण त्या जैविक जीवाणूंचा जो रस असतो तो आज तुम्हाला प्लॉटवरती बघताना दिसतो. कारण साहेबांनी जसं सांगितलं त्याच पद्धतीनं संपूर्ण ट्रीटमेंट आपण या माझ्या प्लॉटसाठी फॉलोअप घेतलेली आहे आणि हा प्लॉट आज तुम्हाला इतक्या सुंदर पद्धतीनं उभा राहताना आज माझा प्लॉट हा दिसतोय. आपण जैविक जीवाणूमध्ये ट्रायको असेल, सुडो असेल, त्याच्यानंतर आपण मायक्रोरायझा असेल, PSB KMB असेल, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल, सल्फर सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल, या संपूर्ण बॅक्टेरियाचा वापर आपण या प्लॉटमध्ये या ठिकाणी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या पूर्ण प्लॉटला त्या जीवाणूंचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्र हो, ही जी तुम्हाला एक्सपोर्ट क्वालिटी किंवा सुंदर जो माल दिसतो या सगळ्यामागं जीवाणूंचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण वापर केलेला आहे. त्यामध्ये आपण ट्रायको असेल, सुडो असेल, बॅसिलस असेल, PSB KMB असेल, व्हॅम असेल, मायक्रोरायझा असेल, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असेल, संपूर्ण बॅक्टेरियांचा वापर आपण या प्लॉटला केला. त्याची क्वालिटी जी आहे ती आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते.
शेळके सर, डाळिंब बागेची छाटणी तुम्ही कोणत्या कालावधीमध्ये घेता
आपण या प्लॉटची छाटणी ही शक्यतो 15 डिसेंबरपासून ते 15 जानेवारीच्या आतमध्ये आपण याची छाटणी त्या महिन्यामध्ये घेतो.
आणि जी फळांची सेटिंग असेल त्याच्यामध्ये नरकळी, मादी कळी, तर यांची किंवा फळांची चांगल्या पद्धतीने वाढ होण्याचे व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने करता?
खरं तर साहेब डाळिंबामध्ये नरकळी निघणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. नरकळी निघणं, सेटिंग नरकळी निघणं, सेटिंग न होणं, योग्य फळाला स्ट्रोक न मिळणं हा डाळिंबामधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी बाग तुटल्यानंतर पासून ते बाग धरेपर्यंत तुमचं रेस्टचं नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं असलं पाहिजे. बागायतदार काय करतात, बाग तुटल्यापासून ते बाग धरेपर्यंत शक्यतो बागाकडे जात नाहीत आणि मग नंतर त्यांना या समस्येला तोंड द्यावं लागतं. तसं आपण आपल्या बागेमध्ये करत नाही. रेस्टमध्ये आपण पूर्ण बागेमध्ये ग्रास कटर मारून घेतो, सेंद्रिय खतांचा त्याला ॲप्लिकेशन केलं जातं, डोस भरला जातो, तिथून परत सुद्धा आपण बाग तोडल्यावर सुद्धा बॅक्टेरियांचा वापर त्यामध्ये करतो आणि बागेला स्टोरेज बनवण्यासाठी आपण रिटर्नचे स्प्रे आणि स्टोरेजचे स्प्रे आपण बागेवरती मांडतो. हे संपूर्ण रेस्टमध्ये नियोजन केल्याच्या नंतर आपल्याला फुल निघण्यासाठी, मादी कळी निघण्यासाठी आणि सेटिंग होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येत नाही.
रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय यांचा समतोल कसा राखता आणि त्याचा डाळिंबाच्या उत्पादनामध्ये कितपत फायदा होतो?
100% जैविक रासायनिक आणि जैविक रासायनिकचा खरं तर डाळिंबामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती रोल आहे. रासायनिकमध्ये आपण 10-26 सारे असेल, मायक्रोन्युट्रंट असेल याचा वापर बागेमध्ये करतो आणि आपण शेणखतासारखा वापर त्याच्यामध्ये करतो, बॅक्टेरियाचा सुद्धा वापर करतो. कारण की डाळिंब हे कुठल्याही एका बेसवरती किंवा कुठल्याही एका थेरॉटिकल वरती येणं शक्य नाही. त्याच्यामुळं जैविक रासायनिकचा सांगडच घालून डाळिंब करावं लागतं. आपण जैविकचे डोस भरतो, रासायनिकचेही डोस भरतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पेंडी असतात, आपण पेंडीयुक्त खतांचा सुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वापर करतो. म्हणून जे मालावरती 100% जैविक वापरलं तर तुम्हाला डाग कंट्रोल होत नाही, रोग कंट्रोल होत नाही. 100% रासायनिक वापरलं तरी सुद्धा तुम्हाला रोग डाग कंट्रोल नाही किंवा क्वालिटी निघत नाही. साईजसाठी तुम्हाला रासायनिक लागतं, पण क्वालिटीसाठी जर तुम्हाला जैविकचाच वापर बागेमध्ये करावा लागतो, बॅक्टेरियाच तुम्हाला वापरावा लागतो, त्याशिवाय तुमची बाग निघणं कदाचित शक्य होत नाही. त्याच्यामुळे जैविक आणि रासायनिकची सांगड घालून डाळिंबाची शेती करावी.
डाळिंब पिकामधून तुमचं मागील वर्षी किती उत्पन्न मिळालं आणि चालू वर्षी किती अपेक्षा आहे?
सर, मागच्या वर्षी आपल्याला दुष्काळ असल्यामुळं उत्पन्नाचा आणि पाणी नसल्यामुळे उत्पन्न आपल्याला मागच्या वर्षी एक 16 ते 17 लाखापर्यंत मिळालं. परंतु यावर्षी पाणी आणि वातावरणाची साथ असल्यामुळं यावेळेस एक 50-45 टन माल या बागेमध्ये आज आहे आणि ॲव्हरेजली आजचे रेटनुसार 160-65 पर्यंत रेट आजच आहेत, तर त्यानुसार एक 75 ते 70 लाख रुपयापर्यंत पैसे या 1000 झाडामधून होऊ शकतात.
तुमच्यासारखं एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये आणि विक्रमी उत्पादन डाळिंबाचे हे कमीत कमी खर्चात कशा पद्धतीने घेता येऊ शकते?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जो सध्या सोशल मीडियाच्या ओघामध्ये किंवा कन्सल्टंटच्या भरोशावरती किंवा वॉटर सोल्युबलच्या भरोशावरती जर तुम्ही डाळिंबाची शेती करत असाल तर तुम्ही 100 1001% तुम्हाला उतरती कळा या डाळिंबामध्ये लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जमिनीचा, पाण्याचा आणि झाडाचा समतोल ठेवणं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं गरजेचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेस तुम्हाला रासायनिक खतांचा कमीत कमी वापर, वॉटर सोल्युबलचा कमीत कमी वापर आणि जैविक खतांचा जास्तीत जास्त वापर, त्यामध्ये तुमचं शेणखत असेल, तुमची सरकी पेंड असेल, शेंगदाणा पेंड असेल, सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त वापर करणं आहे. आणि आपण दिलेलं खाद्य हे झाडानं किती प्रमाणामध्ये उचललं हे ज्या बागायतदाराला कळतं किंवा ज्या शेतकऱ्याला कळतं तो डाळिंबा बागेमध्ये सक्सेस आहे. उगाच कन्सल्टंटनं स्प्रे दिलाय आणि म्हणून मी मारतोय, ही अशी जर डाळिंबाची शेती करत असाल तर नक्कीच डाळिंब हे तोट्याची शेती म्हणून ग्राह्य धरली जाऊ शकते. म्हणून डाळिंबाची शेती कमी खर्चात फायदेशीर करण्यासाठी तुम्हाला डाळिंबाचं सखोल ज्ञान आणि झाडाला ज्या गोष्टीची गरज आहे तीच गोष्ट त्याला देणं हा त्याच्याला सर्वात सोपा आणि सुंदर उपाय आहे. आणि त्याचबरोबर शेणखताचा हा सगळ्यात जास्तीत जास्त वापर तुम्ही या डाळिंब बागेसाठी केला तरच तुमचं उत्पादनामध्ये आपलं तुमचं खर्चामध्ये कमी होऊन तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल आणि तुम्हाला त्यातनं भरघोस पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. जर वॉटर सोल्युबलच्या जर तुम्ही आहारी गेलेला असाल तर तुम्हाला प्रथमतः ते बंद करून किंवा ते कमी प्रमाणावरती देऊन तुम्हाला जैविकचा वापर आणि शेणखताचा वापर त्या ठिकाणी करणं महत्त्वाचं ठरणार आहे. तशा पद्धतीनं तुम्ही तुमचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवताल आणि त्यातून तुम्हाला नक्की चार पैसे हे बाकीच्याच्या तुलनेत जादा मिळतील.
ही मैत्री विचारांची फाउंडेशन आयोजित पंढरपूर येथील स्नेहसंमेलनामध्ये तुम्हाला उत्कृष्ट डाळिंब मार्गदर्शक हा पुरस्कार मिळाला, तर त्याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
खरं तर सांगायचं म्हणजे आपलं या समाजासाठी, या मातीसाठी काहीतरी देणं असतं. या उद्देशातून मी शेतीकडे बघत असताना कुठंतरी या फाउंडेशननं माझ्या कामाची नोंद घेतली आणि मला आदर्श डाळिंब पुरस्कार व तसेच मार्गदर्शक पुरस्कार मला दिला. खरं तर त्या फाउंडेशनचे प्रथमतः खूप धन्यवाद की वयाच्या 23.5व्या वर्षी मला या पद्धतीनं किंवा या पद्धतीनं काम करताची त्यांनी दखल घेतली. डाळिंबामध्ये मार्गदर्शन करत असताना कुठलाही शेतकरी हा कर्जबाजारी होऊ नये, कुठल्याही शेतकऱ्यांचं उत्पन्न घटू नये, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये कशा पद्धतीनं चूल पेटते ही मी माझ्या चांगल्या पद्धतीनं बघितलेलं आहे. त्यामुळं कुठलाही शेतकरी तोट्यात जाऊ नये, कदाचित त्याला तोटा सहन होत नाही, त्यामुळं त्याला तोट्यात जाऊ नये यासाठी आपण योग्य तेच शेतकऱ्याला मार्गदर्शन करतो. आपल्या प्लॉटवरती सुद्धा अनेक फार्मर येऊन व्हिजिट देऊन जातात, त्याला लागल ते प्रश्न ते विचारून जातात, त्या प्रश्नांचं मी उत्तर द्याल्यानंतर ते समाधानी होतात. कदाचित तो आनंद कुठल्याही दुकानामध्ये किती पैसे देऊन विकत घेणारा नाहीये. याच कार्याची बहुतेक फाउंडेशननं नोंद घेतली असावी आणि मला तो पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे त्या पुरस्काराचा सन्मान म्हणून इथूनही पुढं डाळिंबा व्यतिरिक्तच्या संबंधी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी तत्पर आहे. कारण माझा जन्म एक शेतकरी म्हणून आणि एक शेतकरी पुत्र म्हणून झालेला आहे, तर तो प्रत्येकाला मला जे येते ते वाटण्यासाठी झालेलं आहे. म्हणून माझ्याकडे असलेलं ज्ञान आणि हे फळ तयार झालेली क्वालिटी मी ज्या पद्धतीने तयार केली हे प्रत्येकाला ज्ञान देण्यासाठी मी तत्पर आहे.
महाराष्ट्रातील नवीन डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की शेतीमधील तंत्रज्ञान, कष्ट की नियोजन महत्वाचे?
खरं तर हा प्रश्न खूप विस्तृत प्रमाणावरती याच्यावरती बोलावं लागेल, कारण की डाळिंबामध्ये तुमचं नियोजन, तुमचं ज्ञान, तुमचा अभ्यास आणि चुकीच्या प्रॅक्टिसेस या चार गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. डाळिंबामध्ये सक्सेस होण्यासाठी प्रथमतः तुम्हाला नॉलेज मिळवणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्या शेतीकडं शेती म्हणून नाही तर व्यवसाय म्हणून बघण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, कष्टासोबत तुमचं नियोजनसुद्धा खूप जबरदस्त असलं पाहिजे. त्या नियोजनामध्ये तुम्हाला जी पारंपरिक शेतीला फाटा देत टेक्नॉलॉजीचा वापर करून, जसं तुम्हाला आधुनिक पद्धतीनं शेतीचा आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्हाला शेती करण्याची आज काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे, तर तुम्ही या शेतीमध्ये सक्सेस होऊ शकता. भरपूर पैसे देणारी शेती आहे, परंतु तुम्हाला त्या शेतीकडं बघण्याचा दृष्टिकोन प्रथमतः बदलावा लागेल. कारण आजच्या तरुणाची ड्युटीचा विषय असा आहे, आजच्या तरुणाला 20-25 हजार रुपयामध्ये नोकरी मिळाली की तो सॅटिस्फाईड मानतो, पण आज तरुणाने 20-25 हजार रुपये नोकरीच्या मागे न लागता आज या वडिलोपार्जित शेतीमध्ये स्वतःचं साम्राज्य उभा करण्याची आणि परत एकदा हा भारत कृषी प्रधान हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे आजच्या तरुणांनी ड्युटीकडे न बघता परत एकदा मायदेशी येऊन शेती करायची गरज आहे, कारण हा कष्टकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा देश आहे. परत या देशामध्ये फक्त राज्य करणार तो फक्त शेतकरी. यामुळे शेतकरी तरुण शेतकऱ्यांनी आता शेतीकडे वळल्याशिवाय पर्याय नाहीये.
धन्यवाद शेळके सर, आपण दिलेली माहिती खूप चांगली आणि आमच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी उपयुक्त आहे.
धन्यवाद.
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 शेतकरी मित्रांनो, डाळिंब लागवड म्हणजे केवळ झाड लावणं नाही, ती एक शिस्त, नियोजन, प्रयोगशीलता आणि सातत्य यांची शेतीमधील परीक्षा आहे. विश्वप्रताप शेळके सर यांनी हे सिद्ध केलंय की अडचणी असतातच, परंतु त्याच्यावर मात करण्याची जिद्द असेल तर काळी माती ही लाल सोने पिकवते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेलच तर मग लाईक करा, शेअर करा आणि baliraja Special चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नव्या यशोगाथेसह. तोपर्यंत जय जवान, जय बळीराजा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप धन्यवाद.